चंद्रपूरमध्ये पावसाची काय स्थिती आहे ते पाहूया. चंद्रपूरमध्ये सुद्धा अधूनमधून पाऊस मुसळधार कोसळतो आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. अधूनमधून पाऊस उसंत घेतो आहे, मात्र तरी सुद्धा काही वेळाच्या विश्रांतीनंतर पाऊस मुसळधार कोसळतो आहे आणि त्यामुळे सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. पाणी साचल्यामुळे नागरिकांचं नुकसानही होत आहे, वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी.
Chandrapur जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मागील 3-4 दिवसापासून अधेमध्ये पडणारा पाऊस जो आहे आज सलग येऊ लागल्याने Chandrapur जिल्ह्यातील नागरिकांनी त्रेधा उडालेली आहे. सलग भागात पाणी साचू लागले असून रस्त्यावरीलही पावसाचे पाणी आले आहे. दुसरीकडे वर्धा नदीला पूर आल्यामुळे चंद्रपुरातून कोरपणाकडे जाणारा भोयगाव मार्गही 24 तासापासून बंद आहे. तर आज बल्लारपूर राजुरा मार्गही बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे तेलंगणाची वाहतूक ठप्प झाली आहे. तर तेलंगणा जाणारा गोंडपिपरी तालुक्यातील पोटसा मार्गही बंद करण्यात आलेला आहे. यवतमाळ आणि आदिलाबाद जिल्ह्यात झालेल्या पावसाने वर्धा नदीने पात्र सोडले. त्यामुळे आज दुपारपर्यंत पाऊस नसलेल्या Chandrapur जिल्ह्यातही अनेक मार्ग रात्रीपासून बंद पडले आहेत. आता चंद्रपुरातही पावसाला सुरुवात झाली आहे. शहरातून वाहणाऱ्या इरई नदीलाही पूर आल्यास परिस्थिती बिकट होऊ शकते. इरई नदी वर्धा नदीत विसर्जित होते, पण आता वर्धा नदीचंही दुधाटी भरून पाणी वाहत असल्यामुळे शहरातही परिस्थिती नाजूक होण्याची शक्यता आहे. आता याच्यावरही जिल्हा प्रशासनाने आपल्याला नदी घाटावर असलेल्या सगळ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव सोबत अभिषेक पटपलियार, NDTV Marathi, Chandrapur.